अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता लवकरच संक्रांत येणार आहे, म्हणजे 15 जानेवारीला संक्रांत आहे. तर त्या दिवशी आपण सगळ्या माता भगिनी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन आपण वाण देतो. तर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याचं अतिशय पुण्य आपल्याला मिळत असतं, त्याचं फळ अधिक पटीनं आपल्याला मिळतं. त्याच्यामुळं दान जे यथाशक्ती जे तुम्हाला जमेल ते तुम्ही दान करा, पण दान अवश्य करा. तर मकर संक्रांती हा सण आपल्याला आपण साजरा का बरं करतो? तर संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांतीसुद्धा म्हटलं जातं. सूर्य आपली पृथ्वीकडे परिभ्रमणात दिशा बदलतो आणि तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळात उत्तरायणही म्हणतात. सूर्याच्या मकर राशी जीवनाचे संक्रमण जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील महत्त्व आहे. संक्रांत म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. अशा 12 संक्रांती असतात, परंतु एकच संक्रांत आपण मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान केल्याचं सूर्य अनेक पटीने आपल्याला त्याचं फळ देत असतो, म्हणून दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा, दान कसं करायचं आणि कोणाला करायचं? तर आपण जेव्हा दान करतो ना, तर आपण म्हणतो ना की दान केलं तर उजव्या हाताने दान जर केलं तर डाव्या हाताला सुद्धा आपल्याला कळायला नाही पाहिजे, असं तुम्ही दान करा. तर आपण संक्रांतीला सगळ्या माता भगिनी हे वाण लुटत असतात. वाण म्हणजे काय, जे आपण जे जमेल ते, पण ते वाण कसं असलं पाहिजे, जे समोरची व्यक्ती त्याचा यूज करेल, त्याचा वापर करेल, तिलासुद्धा त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, असं तुम्ही दान करा. तर काय द्यायचं आता बघा, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही याच्यापैकी तुम्ही एक वस्तू नक्कीच दान करा. बघा, तुम्ही ती समोरच्या व्यक्तीनं जे यूज जर केले ना, त्याचं ती जितकं जास्त जितका त्याचा यूज करेल ती त्याच्यातलं 10 पटीचं पुण्य तुम्हाला नक्कीच मिळेल. तर काय करायचं, आपण स्वामी केंद्रात जातो, स्वामी सेवा करतो. आता बऱ्याचशा महिला स्वामी केंद्रात जाऊन सेवा करतात, पण त्यांच्याकडे काही काही ग्रंथ नसतात, मोजकेच ग्रंथ असतात. तर तुम्ही त्याच्यापैकी एखादा तुम्ही वस्तू घेऊन महिलांना ते वाण तुम्ही देऊ शकता. म्हणजे आपण जास्त केल्यापेक्षा थोडं करा, पण चांगलं करा. जास्त खूप आता काय काही काय काय जणी असं वाण आणतात की म्हणजे खूप जणींना हळदी कुंकू ते बोलवता, वाण देता, पण मग ते हळदी कुंकू तुमचा ते कार्यक्रम मोठा होतो, पण ती वस्तू तुम्ही जी वाण म्हणून दिली असती ती समोरची व्यक्ती तिचा काहीच उपयोग करत नाही, ती उगा घरामध्ये इकडे तिकडे पडून राहते. नाही करायचं, आपण थोडंसंच आणायचं पण चांगलं आणायचं.
तर बघा, आता नवीन वर्ष आहे, जानेवारी महिना चालू आहे. बऱ्याच जणांनी कॅलेंडर पण घेतले नसतील, तर तुम्ही केंद्रात मार्फत जाऊन तुम्ही कॅलेंडर आणू शकता. किती आणायचे तुम्हाला, 10, 5, 15, 20, जितके हो तुम्हाला यथाशक्ती. असं नाही की तुम्ही भरपूरच करा, यथाशक्ती. कारण जवळपास कॅलेंडर हे 50 रुपयापर्यंत आहे. तर तुम्ही थोडेसे आणा, म्हणजे तुम्ही 10-5 जणीला, 5-7 जणीला बोलवलं हळदी कुंकाला आणि त्यांना ते वाण म्हणून जर दिलं तर बघा 12 महिने, 12 महिने तुमचं कॅलेंडर तिच्या त्या महिलांच्या घरामध्ये अडकवलेलं असेल आणि ती रोज त्या कॅलेंडरला बघेल. तर हे याच्यापेक्षा जास्त चांगली गोष्ट कोणतीच नाही आहे. त्याच्यानंतर ग्रंथ, आता केंद्रामार्फत बरेचसे ग्रंथ आहेत. विष्णू सहस्त्रनाम आहे, स्वामी चरित्र सारामृत आहे. त्याच्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की गुरुचरित्रमधला 14 अध्याय तो ग्रंथ आहे, 18वा अध्याय त्याचा पण ग्रंथ आहे, तो सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि देताना असंच त्यांना सेवेचं त्या महत्त्व सांगायचं, जेणेकरून त्या आवडीने सेवा पण करतील. त्याच्यानंतर माळ आहे, तुम्ही माळसुद्धा देऊ शकता. आता माळ मार्केटमध्ये 10 रुपयाला तुळशीची माळ येते किंवा किंवा जास्तीत जास्त 15 रुपयाला येईल. आपण एरवी दुसरी काही वस्तू आता तुम्ही जर घेतली तर 10 रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला भेटत नाही आहे, तुम्हाला कमीत कमी 10 रुपयाची घ्यावी लागते. तर तुम्ही अजून 5 रुपये टाकून तुम्ही माळ आणू शकता, माळ पण देऊ शकता. आता समोरच्या व्यक्तीनं जर ती माळ जप जर केली तर बघा 10 पटींचं पुण्य तुम्हाला तुमच्या पदरामध्ये पडेल. ती जितकं त्या ग्रंथाचं किंवा जितकं त्या माळीची जी सेवा करेल तितकं 10 पटीचं पुण्य तुम्हाला मिळेल. इतकं म्हणजे इतकं चांगलं हे वाण तुम्ही आहे आणि हे तुम्ही देऊ शकता. अनेक ग्रंथ आहेत, भरपूर सारे ग्रंथ आहेत. तुम्ही श्री संक्षिप्त भागवताचा ग्रंथ देऊ शकता. त्याच्यानंतर नवनाथाचा पण ग्रंथ आहे. म्हणजे हे छोटे छोटे ग्रंथ आता आलेले आहेत मार्केटमध्ये, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर असं वाण लुटायचं की ज्याचं समोरच्याला पण फायदा झाला पाहिजे, समोरच्यानं त्या वाणाचा उपयोग केला पाहिजे. आणि आपलं म्हणजे ती वस्तू समोरच्याने हातात जर घेतली तर त्या व्यक्तीला आपली आठवण झाली पाहिजे, अरे मला हिनं वाण दिलं होतं आणि मी त्याचा उपयोग माझ्याकडून होतोय. तर असं म्हणजे समोरच्या व्यक्तीला असं वाण काहीतरी द्यायचं की आपली आठवण त्याला राहिली पाहिजे हमेशासाठी. तर बरेचसे ग्रंथ आहेत, यथाशक्ती तुम्ही काहीही देऊ शकता, पण असं द्या की समोरच्यालासुद्धा त्याचा यूज झाला पाहिजे. तर नक्कीच तुम्ही या कारण दुसरं असं प्लास्टिक हरमाल आपण जे देतो ना तर ते काहीच उपयोग पडत नाही त्याचा, घरात तसंच पडून राहतं ते. त्याच्यामुळं दान द्या की असं द्या की चांगलं द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.